समर्थ रामदास स्वामींचे कल्याण नामक एक शिष्य होते. त्यांचे मूळ नाव अंबाजी कृष्णाजी कुलकर्णी. एकदा रामनवमीची मिरवणूक चालू असताना एक झाडाची फांदी आडवी येत होती. जो कोणी ती फांदी छाटणार तो खोल विहिरीत पडणार होता. अंबाजीने वरील फांदी छाटली आणि तो खोल विहिरीत पडला. दिवसभर मिरवणुकीमध्ये सर्वजण अंबाजीला विसरले. संध्याकाळी सर्वांना आठवण झाली. त्यांना वाटले विहिरीत पडून किंवा पाण्यात गारठून अंबाजी मेला असेल. समर्थांनी विहिरीच्या काठावर अंबाजी कल्याण आहे ना अशी हाक मारली. विहिरीतून आवाज आला, स्वामी आपल्या कृपेने कल्याण आहे. त्यानंतर त्यांचे नाव कल्याण स्वामी पडले. हे समर्थाचे लाडके शिष्य होते, परंतु समर्थ वारंवार त्यांची परीक्षा घेत. एकदा समर्थांच्या मांडीला गळू झाले. ते अत्यंत ठणका मारत होते, परंतु त्याला उपाय असा होता की कोणीतरी तोंडाने हे गळू चोखून घेतले तर ते बरे होणार होते. कल्याण स्वामींनी मागचा पुढचा विचार न करता त्या गळूला तोंड लावून चोखण्यास सुरुवात केली. तर काय आश्चर्य, आतमध्ये सुमधुर आंबा होता. तो समर्थांनी गळू म्हणून मांडीवर बांधला होता. असेच एकदा श्री समर्थ रामदास स्वामी आणि कल्याण स्वामी सज्जनगडच्या एका कड्यावर उभे होते आणि समर्थाच्या खांद्यावरची ठेवलेली छाटी वाऱ्याने उडाली. त्यावर समर्थांनी कल्याणा छाटी एवढेच शब्द उच्चारल्याबरोबर कल्याण स्वामींनी मागचा पुढचा विचार न करता सरळ दरीमध्ये झेप घेतली आणि समर्थांची छाटी घेऊन ते पुन्हा वरती आले. इतका शिष्याचा आपल्या गुरुवरती प्रगाढ विश्वास असला पाहिजे, तर गुरु आपल्याला कुठेही सांभाळून घेतात आणि गुरु आपलीच चिंता करत असतात, ते सदैव आपल्या पाठीशी असतात असे या कथेतून आपणाला दिसते. जय जय रघुवीर समर्थ, श्रीराम समर्थ, जय सद्गुरु. ओम श्री गुरुदत्तात्रय श्रीपाद श्री वल्लभाय नमः. जय सद्गुरु.